नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय परभणी यामध्ये पोलीस पाटील या पदाच्या जागा निघालेल्या आहेत. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहताय की Parbhani Police Patil Bharti 2024 म्हणजे collector office Parbhani, sub division office Parbhani police Patil Bharti 2024 अशा प्रकारे या ठिकाणी हेडिंग दिलेलं असून, म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी विभाग दिलेला आहे, उपविभाग. आता या ठिकाणी एक आहे उपविभाग गंगाखेड, याच्या 90 जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर 2 नंबर आहे परभणी 55, त्यानंतर सेलू आहे 105 आणि पाथरी आहे 54. अशा प्रकारे एकूण 304 जागेसाठी पोलीस पाटील या पदाच्या जागा निघालेल्या आहेत. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी शैक्षणिक पात्रता दिलेली आहे की 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि सोबतच स्थानिक रहिवासी असणे सुद्धा आवश्यक आहे. 10वी पास प्लस स्थानिक रहिवासी. त्याचप्रमाणे वयाची अट दिलेली आहे 15 January 2024 रोजी 25 वर्षे पूर्ण असावे आणि 45 वर्षाच्या आतमध्ये, म्हणजे 25 ते 45 वर्ष. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी फी ठेवलेली आहे त्यांनी खुल्या वर्गासाठी 800 रुपये आणि मागासवर्गीयांसाठी 700 रुपये अशा प्रकारे फी ठेवलेली असून जर का तुम्ही यामध्ये इंटरेस्टेड असाल तर अवश्य या पदासाठी तुम्हाला अप्लाय करायचा आहे. आणि मित्रांनो अशाच प्रकारचे गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म कसे भरावे यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 23 January 2024 रात्री 11 वाजेपर्यंत आणि याची लेखी परीक्षा ठेवलेली आहे त्यांनी 28 January 2024 रोजी. तर मित्रांनो ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला या साईटवर यायचं आहे आणि या साईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर या साईटवर तुम्ही येऊ शकता. तर या ठिकाणी या साईटवर आल्यावर तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी पदासाठी अर्ज या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यावर पोलीस पाटील पद असे या ठिकाणी एक ऑप्शन येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी एक सूचना तुम्हाला वाचाव्या लागतील. या ठिकाणी सूचना नंबर 1 आहे, SSC उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे संबंधित गावाचा रहिवासी असावा. त्यानंतर याची वयाची अट वगैरे दिलेली आहे. त्यानंतर जाहिरातीनुसार इतर आवश्यक कागदपत्रे अशा प्रकारे सूचना वाचल्यावर या ठिकाणी तुम्हाला ठीक आहे म्हणजे ओके या टॅबला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी निवडायचं तुम्हाला तालुका. तालुका या ठिकाणी बरेच ऑप्शन दिलेले आहेत तुम्हाला. तुम्ही ज्या तालुक्यामध्ये राहता तो तालुका या ठिकाणी तुम्हाला निवडावा लागेल. तर या ठिकाणी मी एक्झाम्पल म्हणून परभणी हे तालुका निवडतो. त्यानंतर इकडे तालुका निवडला, इकडे गावाचे नाव तुम्ही ज्या गावामध्ये राहता त्या गावामध्ये तुम्हाला गाव निवडणे आवश्यक आहे आणि त्या गावामध्ये तुमच्या कास्ट जागा आहे का हे सुद्धा या ठिकाणी निवडणे आवश्यक आहे. तर मी या ठिकाणी एक तामसवाडी हे गाव निवडतो. या ठिकाणी हे गाव निवडल्यावर आता या तामसवाडीमध्ये फक्त एकच जागा दिलेली आहे STची आणि ST या ठिकाणी सर्वसाधारणची जागा आहे. सर्वसाधारण म्हणजे महिला पुरुष दोन्हीही या ठिकाणी अप्लाय करू शकतात, फक्त ST candidate तामसवाडीमध्ये. आता आपण एक दुसरं गाव या ठिकाणी निवडूया. या ठिकाणी तुळजापूर निवडूया. आता मित्रांनो, या ठिकाणी तुळजापूर निवडल्यावर भज ब म्हणजे NTBची जागा फक्त ठेवलेली आहे सर्वसाधारणमध्ये. आता महिला आणि पुरुष तुळजापूरमध्ये अप्लाय करू शकतात, फक्त NTBवाले. त्यानंतर आपण एक धार हे ऑप्शन निवडू. आता धारमध्ये फक्त ओपनवाले या ठिकाणी अप्लाय करू शकतात. ओपनमध्ये कोणी येऊ शकते, SC, ST, OBC, NT वगैरे सर्व. परंतु या ठिकाणी ओपनमध्ये फक्त महिला जे कॅन्डिडेट आहेत तेच फक्त या ठिकाणी फॉर्म भरू शकतात धार या गावातनी परभणीमध्ये. त्यानंतर आपण फॉर एक्झाम्पल दुसरं एखादं गाव निवडू, पिंपळा. आता या ठिकाणी पिंपळा निवडल्या या ठिकाणी सर्वसाधारण ओपन, तर या ठिकाणी सर्वसाधारण ओपनमध्ये कोणीही अप्लाय करू शकतो, महिला पुरुष वगैरे, कारण की याने असं स्पेशल दिलेलं नाही आहे की महिला फक्त. अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो खाली स्क्रॉल डाऊन केल्यावर
तो उडून बसतो.
आता या ठिकाणी सर्वप्रथम अर्जदाराचे नाव, आता तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला लास्ट नेम टाकायचा आहे, आडनाव, त्यानंतर फर्स्ट नेम, त्यानंतर मिडल नेम, अशा प्रकारे ह्या गोष्टी टाकल्या. त्यानंतर तुम्हाला एक आधार कार्ड या ठिकाणी फिलअप करायचं आहे. त्यानंतर आधार कार्ड टाकल्यावर संपर्कासाठी पत्ता, जो तुमच्या गावाचा पत्ता असेल तो या ठिकाणी तुम्हाला टाकणे आहे. फॉर्म मित्रांनो एकदम सोपा आणि सिंपल आहे. यामध्ये काही अडचण असल्यास तसे कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, लगेच ते तुम्हाला रिप्लाय देण्यात येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पत्त्यामध्येच तुम्हाला मोबाईल नंबर आणि ईमेल ID टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जन्मदिनांक, तुमची डेट ऑफ बर्थ जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. डेट ऑफ बर्थ टाकल्यावर या ठिकाणी लिंग मेल फिमेल पुरुष, त्यानंतर वैवाहिक स्थिती विवाहित असल्यास विवाहित अविवाहित अशा प्रकारे या ठिकाणी दोन्ही ऑप्शन दिलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आता तुम्हाला टाकायचं आहे क्वालिफिकेशन डिटेल्स. या ठिकाणी क्वालिफिकेशन डिटेलमध्ये टाकल्यावर तुम्हाला निवडा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला 10वी 12वी ग्रॅज्युएशन आणि PG तुमचं जे शिक्षण झालं असेल ते तुम्हाला या ठिकाणी ॲड करायचं आहे. ॲड करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम SSC या ठिकाणी ॲड करायची आहे. त्यानंतर इकडे बोर्डाचं नाव वगैरे, उत्तीर्ण वर्ष, प्राप्त गुण अशा प्रकारे डिटेल भरल्यावर ॲड एज्युकेशन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तर ॲड एज्युकेशन या ऑप्शनला क्लिक केल्यावर तुम्हाला पुन्हा जे तुमचं शिक्षण झालं आहे ते तुम्हाला या ठिकाणी ॲड करायचं आहे.
अशा प्रकारे मित्रांनो, क्वालिफिकेशन टाकल्यावर आता तुम्हाला इतर माहितीमध्ये या ठिकाणी काही ऑप्शन आहेत, त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इतर माहितीमध्ये नंबर 1 आहे, उमेदवार पिंपळा परभणी गावाचा रहिवासी आहे का? या ठिकाणी असेल तर येस, नसेल तर नाही. त्याचनंतर आहे, उमेदवारास पोलीस पाटील यांचा वारसदार आहे का? असेल तर हो, नसेल तर नाही. त्यानंतर उमेदवार आत्महत्याग्रस्त शेतकरी यांचा वारसदार आहे का? असेल तर होय, नसेल तर नाही. त्यानंतर अर्जदार माजी सैनिक आहे का? असेल तर होय, नसेल तर नाही. अशा प्रकारे मित्रांनो, या ठिकाणी पूर्ण फॉर्म भरल्यावर आता या ठिकाणी तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे, फोटो आणि स्वाक्षरी. फोटो अपलोड करण्यासाठी सिलेक्ट फाईल या ऑप्शनला क्लिक केल्यावर ज्या ठिकाणी तुमचा फोटो ठेवला आहे त्या ठिकाणी क्लिक करून अपलोड या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याचप्रमाणे सिग्नेचर तशी त्याचप्रमाणे अपलोड करायची आहे. अशा प्रकारे दोन्ही गोष्टी अपलोड केल्यावर I agree या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर कंटिन्यू या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमच्यासमोर एक मेसेज येणार आहे. तर या ठिकाणी मेसेज दिलेला आहे की तुम्ही अर्जात भरलेली सर्व माहिती तपासून पहा. त्याचप्रमाणे माहितीत काही बदल करावायचा असल्यास एडिट फॉर्म बटनावर क्लिक करा. अशा प्रकारे माहिती दिलेली असून आणि अर्जातील सर्व माहिती बरोबर असल्यास शो आणि कंटिन्यू ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला सूचना वाचून घ्यायची आहे. त्यानंतर ठीक या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तर जर का तुमचा फॉर्ममध्ये काही बदल झालेला किंवा बदल काही करायचा असेल तर तुम्ही एडिट या ऑप्शनला क्लिक करू शकता आणि जर का वरची माहिती भरली बरोबर असेल तर शो आणि कंटिन्यू या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मी वदरची माहिती भरली पूर्ण बरोबर असून आणि शो आणि कंटिन्यू ऑप्शनला क्लिक करून घेऊया. तर या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे तुमच्यासमोर ॲप्लिकेशन फॉर्म किंवा ॲप्लिकेशन ID या ठिकाणी तयार झालेला आहे. या ठिकाणी ते पाहता ॲप्लिकेशन ID, त्याचप्रमाणे नाव, त्याचप्रमाणे पोस्ट, त्यानंतर रिझर्वेशन, तुम्ही कोण्या कॅटेगरीमध्ये फॉर्म भरला इत्यादी पूर्ण दिलेलं असून त्याचप्रमाणे खाली दिलेलं आहे की चलन, हॉल तिकीट, निकाल व इतर अर्जाविषयीचे अपडेट मिळण्यासाठी फॉर्म क्रमांक, फॉर्म ID व जन्मतारीख म्हणजे डेट ऑफ बर्थ अत्यंत महत्त्वाचा आहे. कृपया फॉर्म क्रमांक, फॉर्म ID नोंद करून ठेवा. अशा प्रकारे हे दिलेलं असून तुम्हाला फॉर्म ID हा कॉपी करून किंवा नोट डाऊन करून ठेवायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली स्क्रॉल डाऊन केल्यावर आता तुम्हाला ऑनलाईन पेमेंट या ठिकाणी करून घ्यायचं आहे. ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी पे ऑनलाईन या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर पे ऑनलाईन ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे तुमच्यासमोर एक या ठिकाणी ऑप्शन आलेला आहे पेचं. या ठिकाणी पुन्हा डिटेल भरायची आहे. आता मी फॉर्म ओपनमध्ये भरलेला असून म्हणून या ठिकाणी 800 रुपये फीस आलेली आहे. त्याचप्रमाणे प्रोसेसिंग फीस 40 रुपये. अशा प्रकारे 840 या ठिकाणी तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि पेमेंट करण्यासाठी पुन्हा या ठिकाणी गो टू पेमेंट पेज या ऑप्शनला क्लिक करायचं आहे.
आता या ठिकाणी गो टू पे पेमेंटला ऑप्शनला क्लिक केला. या ठिकाणी बरेच ऑप्शन आहे पेमेंट करायचे. या ठिकाणी credit card, debit card, net banking, wallet, UPI अशा प्रकारे या ठिकाणी ऑप्शन दिलेलं असून तुम्हाला ज्या प्रकारे पेमेंट करायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी पेमेंट करू शकता. तर मित्रांनो, पेमेंट केल्यावर तुम्हाला तुमच्यासमोर प्रिंटचं ऑप्शन येणार आहे. ते प्रिंट तुम्हाला जपून ठेवायचे आहे, कारण की जेव्हा तुमचं सिलेक्शन होणार आहे त्यावेळेस या ठिकाणी प्रिंटचं तुम्हाला काम पडणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण पूर्ण डिटेल सांगितलेलं आहे. जर का काही समजलं नसेल, त्याचप्रमाणे अशाच प्रकारचे गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी आणि ऑनलाईन फॉर्म कसे भरावे यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.